नमस्कार मित्रांनो, आज आपण पुण्यातील एका गंभीर प्रकरणावर चर्चा करणार आहोत. त्यात विवाहिता दीप्ती मागर याचा आत्महत्येचा प्रकरण समोर आले आहे. लग्नात 50 तोळे सोनं, 35 लाख रोख दिले असतानाही तिच्यावर सतत छळ, दबाव आणि मागण्या केल्या गेल्या. या प्रकरणातून आपल्याला समाजातील हुंडाबळाची खरी परिस्थिती समजेल, तसेच कायदेशीर बाजू देखील. दीप्ती मागर एक अभियंता, पुण्यात राहणारी विवाहिता. तिचं शिक्षण उत्तम होतं, करिअर प्रगत होतं, पण तिच्या वैवाहिक जीवनात त्रास सुरू झाला. लग्नाच्या वेळी 50 तोळे सोनं, 35 लाख रोख दिले गेले, परंतु तिच्या सासरकडून सतत मानसिक आणि शारीरिक दबाव होता. लग्नानंतरही दीप्तीवर अत्याधिक मागण्या होत्या. कारसाठी पैसे, व्यवसायासाठी निधी, गृहस्थीसाठी दबाव, सतत टीका. काही अहवालानुसार गर्भधारणेदरम्यान तिला सक्तीने गर्भपात करण्यास सांगण्यात आले. दीप्ती सतत मानसिक तणावाखाली राहत होती. या गंभीर दबावाखाली दीप्तीने आपले जीवन संपवल्याचे सांगितले. पोलीस तपास सुरू असून मृत्यूमागील नेमकी कारणे शोधली जात आहेत. सासरकडून छळाचा गंभीर आरोप असून समाजात संताप निर्माण झाला आहे. हा प्रकरण समाजाला डावरी, हुंडाबळ विरोधी जागरूकतेचा संदेश देते. लग्नातील आर्थिक दबाव, अत्याचार आणि छळ याचा परिणाम गंभीर असतो. सामाजिक संस्था आणि समुदायाने या घटनेवर जागरूकता वाढवली आहे. अशा प्रकरणामध्ये महिलांना सुरक्षितपणे ठेवणे आणि कानुनी मार्गदर्शन महत्त्वाचे आहे. भारतात Dowry Prohibition Act 1961 अंतर्गत अशा प्रकरणांवर कारवाई होते. महत्त्वाचे कायदे: IPC 304B, dowry death; IPC 498A, cruelty by husband or in law. पीडित किंवा तिच्या कुटुंबाला कायदेशीर मदत मिळू शकते. पुण्यातील पोलीस स्टेशन, महिला हेल्पलाईन या प्रकरणामध्ये संपर्क करण्यासाठी उपलब्ध आहेत. समाजशास्त्रज्ञ आणि कायद्याचे तज्ज्ञ असे सांगतात की अशा प्रकरणात संपूर्ण कुटुंब आणि समाज दबाव वाढवतात. आर्थिक दबाव आणि सामाजिक अपेक्षा यामुळे महिलांच्या मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. वेळेवर मदत मिळाली असती तर अशा आत्महत्यांचा परिणाम टाळता येऊ शकतो. मित्रांनो, या प्रकरणातून आपल्याला स्पष्ट संदेश मिळतो. हुंडाबळ, छळ आणि दबाव याच्याशी कधीही तडजोड करू नका. प्रत्येक व्यक्तीला सुरक्षित आणि सन्मानपूर्वक आणि स्वतंत्र जीवन जगण्याचा अधिकार आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा गंभीर प्रकरणांवर जागरूकता पसरवणे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. धन्यवाद.